नमस्कार फ्रेंड, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शिक्षक दिनाविषयी थोडी माहिती सांगणार आहे. आजचा जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया. नीतिमूल्यांचे शिकवण देणारे, शब्दसुमनांतून ज्ञान वाढविणारे, जीवनाचे मूल्य घडविणारे, सत्याचा मार्ग दाखविणारे, ज्ञानाच्या अथांग सागराला वाट देणारे म्हणजे शिक्षक. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित मान्यवर, उपस्थित गुरुजनवर्ग व माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज 5 सप्टेंबर शिक्षक दिन. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे महान शिक्षक आणि भारताचे दुसरे राष्ट्रपती होते. आजचा दिवस आपल्या सर्वांसाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे, कारण ज्यांच्यामुळे आज आपण सगळे या स्तरावर आहोत, अशा महामानवाला सन्मान देण्याची, त्यांच्याविषयी आदर व्यक्त करण्याची संधी आपल्याला आजच्या दिवशी मिळाली. तर बघा, छोटंसं एक वाक्य. दिवा अखंड जळतो, पण जीवनाचा खरा अर्थ शिक्षकामुळेच कळतो. शिक्षक हा 3 अक्षरी शब्द आहे, पण त्या शब्दात एवढी प्रचंड शक्ती आहे. विद्यार्थ्यांना ज्ञानाच्या प्रकाशात आणण्याचे काम शिक्षकच करतात. आपल्या आयुष्यात जेवढे आईवडिलांना महत्त्व आहे, तेवढेच महत्त्व शिक्षकांना आहे. कुंभार ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्यापासून सुंदर मडके, सुंदर कलाकृती बनवितात, त्याचप्रमाणे शिक्षक आपल्या विद्यार्थ्याला घडवतात. त्यांच्या भविष्याला आकार देतात.
शिक्षकाशिवाय आपण शिक्षण घेऊ शकत नाही. आपण आपल्या आयुष्यात कितीही मोठे आणि यशस्वी झालो तरी आपल्या शिक्षकाला आपण कधीही विसरू नये. शिक्षकांच्या हातात देशाचे भविष्य असते, कारण शिक्षकांमुळे भविष्यातील डॉक्टर, शास्त्रज्ञ, इंजिनियर, लेखक, शिक्षक आणि अनेक क्षेत्रांमध्ये प्रगती करून देशाचे नाव उंचावणारी सामर्थ्यवान पिढी तयार होते. म्हणूनच शिक्षकांचा सन्मान करणे ही आपली खरी जबाबदारी आहे. शेवटी मी एवढेच म्हणेन, गुरूंमुळेच विद्यार्थी घडतात आणि विद्यार्थी घडले की संपूर्ण देश घडतो. सगळ्यांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.